अल्टो अपघातात एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली. गाडी ताकारी कॉलनीमध्ये कोसळल्यामुळे सहा जणांना प्राण गमवावे लागले आहेत. मुलीच्या वाढदिवसाहून परत येताना कुटुंबावर काळाने घाला घातला. या भीषण अपघातात एकच महिला बचावली असून तिची प्रकृती गंभीर आहे. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात असून पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार काल मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास हा भयंकर अपघात झाला. तासगाव मने राजुरी महामार्गावरील ताकारी कॉलनीमध्ये अल्टो कार कोसळली. अपघाताच्या वेळी या गाडीतून एकाच कुटुंबातील सात जण प्रवास करत होते. या घटनेमुळे परिसरात दुःखाचा डोंगर कोसळला आहे. हे सर्व नातेवाईक मुलीच्या वाढदिवसासाठी सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील एका गावात गेले होते. सोहळा आटपल्यानंतर रात्रीच्या सुमारास त्यांनी परतीचा प्रवास सुरू केला. तासगावच्या दिशेने येत असताना चिंचणी हाती येथे ताकारी कॉलनीमध्ये अल्टो कार अचानक कोसळली. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र मध्यरात्रीच्या सुमारास प्रवास करत असल्यामुळे चालकाला थकवा येऊन झोप अनावर झाली असावी आणि नेमकी गाडी चालवत असतानाच डुकली लागल्यामुळे हा अपघात झाला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. या वृत्तामुळे ज्या मुलीच्या घरून कुटुंब वाढदिवसाचा सोहळा साजरा करून परत येत होतं ते शोकसागरात बुडाले आहेत. या अपघातात एकाच कुटुंबातील सहा जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक महिला गंभीर जखमी झाली असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हे कुटुंब नेमकं कुठलं होतं, त्यांचं नाव अद्याप स्पष्ट झालेलं नाही. अपघातग्रस्तांमध्ये लहान मुलांचाही समावेश असल्याची माहिती आहे.